જે કઈ ગોઠી આખતા હિ કેમજાણા ખાતુર ઉગલો હેરો તો વિરોધ કાંઈ બદલ માય વાત ગોગાઇ નહી તરંતુ વિષય કારણ જ નિવડણુકા લાગતી હા તત્યેક વળી ઉમેદવાર ઉમેદવાર પેક્ષા જે પુર નેતા રેતા હા कि मार्गदर्शन जनते امور के के न रहे आणि उमेदवार फक्त या की भाऊ बोईन आज जोडीन विनंती के के न रहे की आई या मुख्या वती के बोलो आई आई काय के काम के नारो होय हनुमान तुमा आशीर्वाद की मन नेवळी दे जाय की विनंती के नूर है। न रहे परंतु तुमानboton मालूम हाय की या देशा परिस्थिती काय वेली हाय गेल्या 10 वर्षा पासून या देश भारतीय जनता पक्ष राज आपने नेमी दाव है अपने नेहमी गे वर्ष आघाड़ी सुधा ये आखल क्या या कि पाऊ क्या यह देश में रहना रे प्रत्येक महाल पंद्रह लाख रुपया दे वाखे आज केटल डाल पंद्रह रुपया जेमते माँ बोई लड़किया बोई पंद्रह से रुपया दे रही है केटल डाल का पंद्रह रुपया महाराष्ट्र पूरा देश बेन तरुण हा नोकऱ्या देऊ आखे आज केटापत्या नोकऱ्या दिल्या ज्योत्या सुशिक्षित बेरोज बेरोजगार महाराष्ट्र महाराष्ट्रामधला है महाराष्ट्र माझ्या आदिवासी समाजान जे आता आम्ही या वगणूकसारखं भरपूर आहे वकीलसाहेब आखे जवळपास सव्वा कोटी जे आदिवासी डेप्लप फोन आहे ते सुद्धा फोन नारिया जे आदिवासी बोगस आदिवासी जे सव्वा लाखपर्यंत जवळपास जवळ ते सुद्धा बोगस બોગોસ આદિવાસી આદિવાસી લોક નોકરી આપી વિરોધ પૈસા જે સતરા પૈસા સંવર્ગા બદલ આખા તો कधी की कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणजे मागे कधी ऑर्डर ना दे द्या परंतु या सत्ताही जे आपण हुशार विद्यार्थी जे परीक्षा पास होई या ग्रामसेवक वेरी तलाठी वेरी फॉरेस्ट खाता वेरी शिक्षक वर्गा वेरी त्या सुद्धा आज अकरा महिना कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या द्या अकरा म्हणजे खेरा म्हणजे जाम परीक्षा वास वेता कायमस्वरूपी नोकरी जाऊन असली सुप्रीम कोर्ट आम्ही आहे की नाही हो किंवा की नोकऱ्या मध हा ते परंतु या महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभाग आहे जी आर काढेव आणि ते आहे की खोटो जी आर काढेव म्हणजे खोटो आहे ते तरुण विद्यार्थी आहे ती माहिती लेख्या हो की सुप्रीम कोर्ट आहे ना किंवा हो म्हणून आम्हाला या नोकऱ्या ना देते ते माहिती उल्लेख ना आहे

आंदोलन केतात मी या महाराष्ट्र सरकारा मंत्रीवेरी या महाराष्ट्र सरकारा मुख्यमंत्र्यापासून काही केडल बोलले नाही म्हणजे आमदारांना सुद्धा जहा उपोषण केता आंदोलन केता त्या सुद्धा भेद भेद देखील या सरकारने दिली म्हणजे आदिवासी आपू याकी केला की पाऊ बोईन बोठान केल्लाय भावनेची केल्ला या की वेत आहे म्हणजे एकदम आपले कमजे कम कमी लेखता ते सरकार आहे जहा मिलांगी या सुद्धा बेन ती बेन बेन ती વિરોધ આજ તુ બોઠાએ લોકસભા ખૂબ વિચાર કે આખે પરંતુ તુઠાઇ મન ચારશ પાર વેતા તમને માલુમ હૈ ઘટના સંવિધાન બદલાઈ જતા आणि संविधान बदलाय जातो जे सामान्य गौर गरीब जनता आहे दलित मागासवर्गीय आदिवासी या मोठे योजना निघी जाते कारण घटना आपल्या तो अधिकार मुख्य म्हणजे आर... राजकीय वेरी आर्थिक वेरी सामाजिक वेरी आरक्षणावेरी हे मोठा अधिकार देतला आहे आणि आरक्षण जर निघी गी तर भविष्या मापू का तर खूप नुकसान मिळणार आहे ते जास्ती की आपू आदिवासी लोकांच मोठं नुकसान वेणार आहे जो मोठमोठा आम्ही अदानी अंबानी सारखा म्हणजे शिक्षणापासून मोठा म्हणजे ही सरकार, सरकार विचार केल्या की के कॉन्ट्रॅक्ट के बेसिस आहो हे शाळा पासून मोठं आपणार आहे आपू विद्यार्थी भविष्यात काय आहे की मोठो विचार केला आज

म्हणजे खूप आखणू भरपूर आहे कारण मोठ्या श्रीमंत म्हणजे ती सामान्य ते नाही मिळेल परंतु मोठ्या श्रीमंत लोक मोठमोठ्या ट्युशन लागवी शेकी आणि मोठ मोठा पदा तेच बनताल नोकऱ्या हिकणू सुद्धा मारामारी वेळणारी आहे ही आणि भयंकर परिस्थिती वेळणारी आहे महाराष्ट्र राज्या शेतकरी म्हणजे देशामधून शेतकरी वेरी महिला वेरी खूप बेरोजगारी वेरी खूप

मा याकी की मणिपुरम दीड वर्षा वेळेल आज सुद्धा अन्य अत्याचार बलात्कार राहिले आहे ओ बोठो मा याकी बोई विचार केला तुझे की भारतीय जनता पार्टी सरकार ही आपू विरोधाम आहे आणि जे बेने उमेदवार आहे भारतीय जनता पक्ष बी टीम आहे आणि बी टीम आख्या म्हणजे शेवटी ते या भाजपा म्हणून जाणार आहे नव्हतं नव्हता तुम्हाला केलं म्हणजे आखीन ना शिकतात ते परंतु महायुती सरकार महायुती सरकारन केलं पक्ष भागीदार आहे तो तुम्हाला आपण विचार केलो महायुती सरकार भाजप आहे राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट आहे आणि भाजपाला हे तिन्ही मिलीने आम्ही आपण हे ठोगाणा खातो रोपे आम्हाला घोडे काय जे नाही परंतु ते भाजपालाच जाय आणि तिह जो नेतो आहे तो तर तो मुख्य का म्हणजे की आदिवासी हा जो आरक्षण आहे धनगौर समाजा धनगर समाजाल म्हणजे आदिवासी समाज पवार अजित पवार साहेबच रोल आहे तो ती सुद्धा नागरे अजित पवार साहेब खानबारे आवी रियो हो। ती आई आरक्षणा स्पष्ट भूमिका मानत होते परंतु काहीच नाही तो विषय टाळे कारण ती या बारामती संगम जास्ती धनगर समाज आहे हे तो गोगिंना शेक तर फक्त की मी आदिवासी लोकांच्या पाठीशी आहे

दलित वस्ती सुद्धा आम्हा प्रत्येक ठिकाणी गल्लो गल्ली कॉन्क्रीट रस्ता की दिला आहे या आम्ही तर तिसपाळा गाव हाय थोडस ते सुद्धा कॉन्क्रीट रस्ता की आहे आणि बाकी नंदुरबार आहे ठोगा होता हा खेरो म्हणजे ठोकर बाप योजना खेटो बी सरपंच रे ते ऑटोमॅटिक लोकसंख्या म्हणजे आधाराव म्हणजे सरकार ते टाकान पुढे परंतु ही बी माहिती देतो तो मी माहिती देतो तुम्हाला आखून दादा आम्ही वळखोट आहे हाय किंवा वासदा सरपंच साहेब आहे तुम्हाला आम्ही तिहा आदिवासी विकास खातो आहे म्हणून ठीक आहे परंतु केडो रियो हो, रिओ तुम्हाला या वेळेस नाही पण पुढच्या वर्षी तर मिळणारच तर काय बी वेळ येऊ ठक्कर बापा रस्ता की आम्ही आज ठक्कर बापा ग्रामपंचायत आम्ही आखा जायचं तो विषय जांदा परंतु पंधरा वर्ष म्हणजे पंधरा लाखा आत ग्रामपंचायती काम केला तुझे ते सुद्धा केरा ना देता ग्रामपंचायती वेडो मोठो म्हणजे

पेशंट जे गरीब आहे तेच लेणार आहे परंतु त्याच्यामध्ये सुद्धा साहेब त्यांनी उमरान पीएससी साठी म्हणजे हरा कामाल नवापूर तालुका समिती नवीन इमारत बांधली ती सुद्धा मास्ट कारकीर्द माईन बंदूकी आहे आणि आम्ही सुद्धा ती जो निवासी इमारत आहे कर्मचाऱ्या खातर तो सुद्धा की देतो आणि त्यासारखा आपू ठोगी ना पब्लिसिटी ना नाही हरम यो म्हणजे शेतकरी दा के हा खातो राखेव दादा एकशे बत्तीस केवी केंद्र म्हणजे अको शेतकरी मा मागता हा किमान डिप्या जोजे ट्रान्सफॉर्मर जोजे पण जा एकशे बत्तीस केवी पुरावी जाय तेहतीस अकरा केवी तर भांगरफळाम साहेब ते पण मंजूर आहे टेंडर निघेल ते म्हणजे लाइटीचा प्रश्न एकशे बत्तीस केवी वीक यो तो तो होय आघाडी थेट बिजगा बिजा देवी मोरकोरांजा नवापूरचं जे एकशे बत्तीस केवी आहे ते नेत कारेघाट म्हणजे जो आम्ही आपलं लोड शेडिंग लाईटी प्रश्न सुटे नाही तुम्हाला आई खात्रीचे राखू केला बी लाईट ऑफिसर अधिकाऱ्यावर सुचू शकता वीस वर्ष प्रश्न म्हणजे लाईटी सुटी जाणार हो म्हणजे वीस वर्ष म्हणजे यासारखा ठोकली नाही ते आता हा इएम आयने आम्ही दोनारा आहे वेरा जागा दोनाराम मेटिक डेट ठोक ते हाय

ને ને કેડો આખી કાઈ સાહેબ મા કારકિર્દી મંજૂર જવળ પાસ કરે બિલબારા દિવેરી તો આખા તો કઈ નહી ગુજરાત ગવર્મેન્ટ હાઈ હા તે પાણી લાવી દે કઈ તો કાઈ નહીં આખા કઈ નહી લાવી મેનુસાર તે રાખી દેતો म्हणजे राजकारणमने ही म्हणजे विधान जोझे आई राजकारण सोडी दे त्या राजकारण सोडी द्या त्या खानदानही सोडी दांधे कारण आहे की पा पा पाच टी म्हणजे दहा धोरण बांधता आहे ताण ठोरवुललो रे तान ठोरवुललो रे की के केरळ राज्याम होम जिल्हा गुजरात आम् जॉन धो धोरण बांधियो हो, तहां आहे की लेखलून जातो की पाच टीएमसी एम सी पाई महाराष्ट्रात जोजे आणि जहा नर्मदा सरोवरा धोरणं वेवता हो, तो सुद्धा